नमस्कार मित्रांनो उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांसाठी वरत्या युटोप सांगून शेती मित्र व्हिडिओ पाहून या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत मित्रांनो थांबले टायटल वाचलं हम मित्रांनो लाडक्या भावाकडून लाडक्या बहिणीसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची आनंदाची वार्ता लाडक्या भावाकडून लाडक्या भावा बहिणीसाठी सर्वात महत्वाची महाघोषणा की आता लाडका भाऊ लाडक्या बहिणीला एकोणतीस सप्टेंबरला देणार तिसऱ्या हप्त्या अंतर्गत पंधराशे रुपये सध्याच्या कंडिशनची ही सर्व महत्वाची कंडिशन महत्वाचा या ठिकाणी एकोणतीस सप्टेंबरला मिळणार पंधराशे रुपयांचा तिसरा हप्ता मग आता सर सगळ सर्व लाडक्या बहिणीला एकोणतीस सप्टेंबरला पंधराशे रुपये मिळणार अथवा नाही आणि दुसरी महत्वाची गोष्ट की आतापर्यंत जेव्हा बहिणीला एकही रुपया लाडक्या भावाचा मिळाला नाही त्या आनंदाची वार्ता की आता लाडक्या भावाचे साडे चार हजार रुपये एकत्र आपल्याला एकोणतीस सप्टेंबरला मिळणार आणि ज्यांना बहिणींना आणखीन सुद्धा फॉर्म भरला नाही मग त्यांना लाडक्या बहिणीच काय होणार त्यांना पैसे मिळणार अथवा नाही प्रत्येक प्रश्नाचा चूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवट पर्यंत पहावा व्हिडिओ शेवट पर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक जास्ती जास्त ला करा जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला लाडक्या बहिणींनो शेअर करा आणि लाडक्या बहिणींनो आतापर्यंत आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर एकदा चॅनल ला सबस्क्राईब करून घ्या तुमच्या लाडक्या भावाची तुम्हाला कळकळीची कल विनंती आणि सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला डाव खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य ऑप्शनला टच करा त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटीला टच करून आल्या नोटिफिकेशनला ऑन करा आणि याच्यामुळे काय होणार येणारी प्रत्येक माहिती जी काही योजनेची असेल ती तुम्हाला तात्काळ मिळत राहील तर बघा मित्रांनो लाडक्या भावाकडून लाडक्या बहिणीसाठी आनंदाची वार्ता की एकोणतीस सप्टेंबरला लाडका भाऊ लाडक्या बहिणीला पंधराशे रुपयांचा तिसरा हप्ता देणार मग संपूर्ण असणारी अपडेट व माहिती काय समजावून सांगतो बघा लाडक्या बहिणींनो तुमचा भाऊ तुम्हाला विसरला नाही आणि भावाने या ठिकाणी नियमाप्रमाणे जो नियम लावला होता की सर्व भगिनींना या ठिकाणी दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जातील जुलै आणि ऑगस्ट महिन्याची रक्कम तुम्हाला रक्षाबंधनाच्या दिवशी भावाने त्या ठिकाणी दिली बंधनाचा पहिला मुद्दा झाला त्यानंतर वाटलं पुन्हा रक्कम मिळती का नाही बहिणीला वाटलं भाऊ विसरला का काय पण नाही तुमचा लाडका भाऊ म्हणजे श्री एकनाथजी शिंदे तुम्हाला विसरले नाहीत आणि एकोणतीस सप्टेंबरला आता या लाडक्या बहिणीला तिसरा हप्ता पंधराशे रुपयाचा मिळण्याचा मार्ग झाला मोकळा मग मला या ठिकाणी जो प्रश्न सतावत होता की काही लाडक्या बहिणीला वाटत असेल आम्हाला या ठिकाणी पंधराशे रुपये मिळणार कारण आम्हाला तीन हजार रुपये मिळाले ज्या ज्या लाडक्या बहिणीला मागच्या वेळेस तीन हजार मिळाले त्यांना या ठिकाणी पंधराशे मिळणार तुमचा मुद्दा झाला का क्लियर आता त्याच्यानंतर प्रश्न पडतो की ज्या भगिनीला मागच्या वेळेस तीन हजार मिळाले नाही ज्यांनी उशिराने फॉर्म भरले होते या ठिकाणी त्यांना किती मिळणार तुमचा भाऊ त्या ठिकाणी आणि कसल्याही प्रकारचा दगाफटका तुम्हाला करणार नाही आणि कॅबिनेट मध्ये जी मीटिंग झाली त्याच्यामध्ये महानिर्णय घेतला की जेव्हा लाडक्या बहिणी मागच्या यादी सुटल्या होत्या ज्यांना एकही रुपया मिळाला नव्हता त्यांना सरकार या ठिकाणी एकत्र एकोणतीस सप्टेंबरला चार हजार पाचशे रुपये देणार काही जणांना एकोणतीस तारखेला मिळतील आणि काही जणांना तीस तारखेला मिळतील तार कारण त्या ठिकाणी लक्षात घ्या पैसे पाठवायचे म्हटलं तर सर्व्हर डाऊन होते म्हणून दोन चार दिवसात सगळ्याला या ठिकाणी पैसे मिळणार काही चिंता करायची गरज नाही आता काही जण डोक्याला असं हात लावून विचार करत असतील त्यानं भरलं म्हणजे सकुबाईनं भरलं काशीबाईनं भरलं माझं तर राहूनच गेलं आता कसं होणार आता घाबरू नका लाडक्या बहिणींनो या ठिकाणी जर तुमचा फॉर्म भरायचा राहिला असेल समजा तुमच्याकडे सध्या टीशी सापडत नसेल समजा तुमचं नाव रेशन कार्डला नसेल समजा तुमच्याकडे पंधरा वर्षाचा मतदान कार्डाचं मागचं त्या ठिकाणी कसल्या प्रकारचा डाटा नसेल घाबरू नका तुम्ही आता ज्या दिवशी पर्यंत कागदपत्र परिपूर्ण करू शकतात करा तुम्ही एकोणतीस सप्टेंबर पर्यंत जरी भरलं तरी हरकत नाही कुणीच घाबरायची गरज नाही कारण तुमचा लाडका भाऊ म्हणजे श्री एकनाथजी शिंदे खंबीर येत आणि त्यांनी सांगितलंय की माझी शेवटची बहीण जोपर्यंत या योजने जोडली जाणार तोपर्यंत ही योजना संपणार नाही म्हणजे लाडका भाऊ स्वतःच्या डोळ्यामध्ये तेल घाऊन या ठिकाणी लक्षात घ्या लाडक्या बहिणीची वाट पाहतोय की माझी एकही लाडकी बहीण सुटली नाही पाहिजे म्हणून लक्षात घ्या टेन्शन घ्यायचं नाही नाहीतर तुम्ही त्या ठिकाणी पोळ्या टाकत असताल तव्यावरती हात भाजायला तुमचा तर त्या ठिकाणी टेन्शन घेऊ नका तुमचा भाऊ तुम्हाला सरसगड सर्व रक्कम देणार आहे आणि दुसरी महत्वाची गोष्ट वाहू द्यायलाय म्हणून एक गोष्ट तुम्ही विसरतात की आपण आजचं उद्या करू उद्याचं परवा करू सगळे कामं हातातले सोडून द्या पहिल्यांदा तुमचे काय फॉर्म आहेत ते या ठिकाणी भरून घ्या नाही तर आपल्या असणाऱ्या ज्या लाडक्या बहिणी येतात त्या म्हणतात आज भरू उद्या भरू परवा भरू मग बाजूच्याला शेजारणीला आले की मग त्या टेन्शनमध्ये येतात म्हणून लक्षात घ्या तात्काळ फॉर्म भरून घ्या एकोणतीस तारखेपर्यंत जरी तुम्ही फॉर्म भरले तरी शंभर टक्के तुम्हाला पैसे मिळणार आहेत काही चिंता करायची गरज नाही आलं का लक्षात आणि एक गोष्ट आणखीन लक्षात ठेवा ज्या लाडक्या बहिणी या ठिकाणी पात्र राहतील त्यांना ही जी रक्कम मिळणार आहे त्यांनाच या ठिकाणी अन्नपूर्णा योजनेअंतर्गत तीन गॅस सिलेंडर मिळणार आहेत लक्षात घ्या म्हणून तुम्ही आत्तापर्यंत फॉर्म भरला नसेल तर तव्यावरची पोळी तेवढी भाजू द्या ती झाली की त्या पोळीला खाली टाका घरातल्या सर्वांची जेवणं आटोपी द्या आणि तात्काळच्या आवडीवरती जा तिथं फॉर्म भरून टाका अंगणवाडी सेविकेकडे कर जा नाहीतर तिथं आपले जे काही तिथं मंडळी त्यांच्याकडे जा त्यांच्या हातापाया पडा की माझ्या लाडक्या भावाचे माझ्या हक्काचे पैसे येत जसे तुमच्या माहेरच्या असं म्हणतात की माहेरच्या चिंतकाची सुद्धा किंमत असते असते का, का नाही शंभर टक्के असती तर त्याच्यामुळे ह्या हक्काचे तुमच्या पैसे येतं आणि याच्यासोबत लक्षात घ्या की तीन सिलेंडर सुद्धा मिळणार आहेत मोफत आणि ही पंधराशे रुपयाची रक्कम भविष्यात तीन हजार सुद्धा होऊ शकते म्हणून फक्त पंधराशे रुपये म्हणून ह्याच्याकडे पाहू नका रकमेत शंभर टक्के वाढ होणार आहे आणि म्हणून आजच्या सगळे कामं सोडून द्या आणि तात्काळ तुम्हाला सांगतो की तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरून घ्या काही पण अडचणी येऊ द्या जसे तुमचे लाडके बंधू एकनाथजी शिंदे तुम्हाल तुम्हाला पंधराशे पाठवलेत ना तसं मी सांगतो तुमचा हा लाडका भाऊ उदय लाड तुम्हाला काय करणार कोणतीही अडचण आली तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा तुमच्या प्रत्येक अडचणीचं निरसन मी करत राहणार तर शंभर टक्के ना आता तुम्ही या ठिकाणी तुमचा स्वयंपाक आटोपल्यानंतर फॉर्म भरून घेणार ना बिलकुल घ्या भरून काही अडचण आली तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा तर या ठिकाणी ही होती योजनेबद्दल सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आता एकोणतीस सप्टेंबरला आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळणार म्हणजे जे काही पात्र आहेत त्यांना मिळणार लाडक्या भावाकडून लाडक्या बहिणीला तिसरा हप्ता पंधराशे रुपयाचा आणि ज्यांचे मागचे पैसे राहिले त्यांना सरसगट साडेचार हजार रुपये तर लाडक्या बहिणींनो आजची ही माहिती कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा अडचण कळवत चला येणार व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन देत राहील व्हिडिओ आवडला का आवडला असेल लाडक्या बहिणीला लाईक करून घ्या आणि त्याचबरोबर लाडक्या बहिणींनो जास्तीत जास्त आपल्या इतर लाडक्या बहिणींपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी एकदा शेअर करा आता शेअर करण्यासाठी काय करायचं पर्सनल व्हॉट्सअप नंबर व्हॉट्सअप ग्रुप टेलिग्राम ग्रुप फेसबुक इंस्टाग्राम स्नॅपचॅट जे काही तुमच्याकडे आहेत शेअर करून टाका म्हणजे चुकून मुकून आपली एखादी भोळी बाबडी लाडकी बहीण राहिली असेल तिलाही माहिती मिळेल ती पण तात्काळ फॉर्म भरून घेईल राहिले बघा आपलं सबस्क्राईब करायचं प्रत्येक लाडक्या बहिण्याला हा लाडका भाऊ एकच विनंती करतोय आणि मी विनंती हात जोडून करतोय की लाडक्या बहिणींनो तुमच्या भावाचं तुम्हाला एवढंच सांगणे कळकळीची कल विनंती की सबस्क्राईब करून घ्या सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणार लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य ऑप्शन टच करा त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटील घंटी जसं ऑनलाईन नोटिफिकेशन ऑन कराय मिळणार प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना इथे मिळत राहतो तर मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदयलाडा आपल्या सर्वांच्या आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र मिलत मिळत राहील तोपर्यंत माझ्या शेतकरी मित्राचे कास्ताकार बांधवाचे बळीराजाचे आणि लाडक्या बहिणीचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार